अशी आशा ठेवतो.
इथं डोंगर होता पूर्ण आणि पूर्ण जे सी बीने वगैरे खदून खाणलेलं आहे.
जवळपास संपूर्ण घरानेच आपली कॅप्टनपदी निवड केली.
आता जवळजवळ सहा महिने झालं काम चालू आहे. असं छान निसर्ग दिसत होता आणि बघायला हे बरोबर वाटत नाही आहे.
परंतु आपलं म्हणणं आहे, आपण मेहनतीने कॅप्टन्सी मिळवली.
कसं निसर्गाचं जितकं आणि तेवढंच आपल्या.
इकडे रे.
हा एक
तर चाफ्याची फुलं दिसली म्हणून मी चाफ्याची फुलं काढण्यासाठी बाजूला गेले आणि मस्त भरपूर फुलं लागली होती.
आपल्याला आपले कॅप्टनपद दुसऱ्या सदस्याला द्यावे लागेल. तो सदस्य असेल या घराचा नवा कॅप्टन.
दोन त्याच्यातली दोन चार काढून घेतली आणि परत मी घेतली.
आणि त्या सदस्य.
सया वगैरे घ्यायला आलो इथं.
सारखं बनलं की सारखं.
इथं हे वडापाव घेतलेत जे टेम्पो तिथं सोडायला आलेले आहेत साहित्य त्या लोकांसाठी ते. आणि आता वडापाव खातोय आम्ही.
आम्ही नाही, ही
हा हा नाही खाणार आहे, मी खाणार आहे म्हणजे.
वडा खाणार आहे, पाव नाही खाणार आहे.
हा. हॅलो, येऊन पोचलोय आता गावी. आता सामान उतरायला गेलेले आहेत खाली. आता म्हटलं आल्यावर दरवाजा उघडे उघडू.